सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या कार्यकर्त्यांना तसेच गायरान जमिनीवरील अतिक्रमणित शेतकऱ्यांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आष्टी मतदारसंघामध्ये विविध विकास कामांच्या शुभारंभासाठी येत आहेत. आपल्या सर्वांचे नेते आणि दीनदलितांचे कैवारी आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब यांनी त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने खुंटेफळ येथे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय फडणवीस साहेब येणार आहेत. मी तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या कार्यकर्त्यांना आणि गायरान जमिनीवरील अतिक्रमणित शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या विविध सामाजिक प्रश्नासाठी, प्रश्नाची उकल होण्यासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे नियमित करण्याच्या बाबतीतचा शासनाचा निर्णय होण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं जे दैवत आहे ते भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो कडा येथील अर्धपुतळा आहे तो रस्त्याच्या मध्यभागी घेऊन तो पूर्ण कृत पुतळा करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण त्या ठिकाणी लेखी निवेदन देणार आहोत आणि हे सर्व कामं करण्यासाठी आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे ताकद उभा करण्यासाठी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी खुंटेफळ येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशा पद्धतीचं आवाहन मी या ठिकाणी सर्व माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या गायरान जमिनीवर अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना आणि तमाम भीमसैनिकांना या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो.